जय शिवराय दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सोडलेले जे काही भाग आहेत आजच्या तारखेला ते देखील याच भागातले पुन्हा रिपीट कव्हर करणार आहे काही भागामध्ये सकाळी पहाटपासून पाऊस सक्रिय होईल तर संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत देखील अजूनमधून थोडी उगाड देईल पण पाऊस हा साबका शिपका झडीचा चांगला ठोक्कर थेंबाचा जो काही पाऊस आहे तो होणार आहे तर उद्याची कंडिशन नाशिक जिल्ह्यामध्ये चांगला जोर वाढतो आहे त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये चांगला जोर वाढतो आहे नागपूरसह वाशिम हिंगोली बुलढाणा जिल्हा जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचा जोर वाढतो आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव पर परभणी साईडचा देखील जोर वाढतो आहे परळी वैजनाथ लातूर जिल्ह्याचा देखील जोर वाढतो आहे सात जुलैपासून त्यानंतर नांदेड जिल्ह्याच्याही सर्व तालुक्यांचा जोर वाढतो आहे देवराई आंबडपट्ट्याचा देखील जोर वाढतो आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची उत्तर भाग त्यांनी घेतले आहेत पण पैठण गंगापूर जो काही परिसर आहे हाही भाग उद्याच्या रड्यावरती येतो आहे म्हणजे सात जुलै पासून सलग तीन दिवस सात आठ आणि नऊ जुलै या पण सातत्याने मागून सांगितलेलेच आहे सा पण शेतकऱ्यांना लाईव्हच्या माध्यमातून आणखीन असं वाटतं की आज आमच्याकडे होईल का उद्या आमच्याकडे होईल का या पद्धतीने सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आता बघूयात आपण सविस्तरपणे सातारा परिसरातले जे काही भाग पावसाने त्रस्त आहेत नाशिकमध्ये सुद्धा काही भाग पावसामुळे खूप परेशान आहेत तुम्हाला कमीत कमी अजूनही या पावसाचा परिणाम जो आहे अकरा जुलैपर्यंत कायम टिकून आहे ज्यामध्ये साताराची पश्चिम बाजू आहे सातारा प्रॉपर भाग आहे त्यानंतर कोकण किनारपट्टी आहे मुंबई तर खूपच पाणी आहे अजून चार पाच दिवस नाशिकच्या काही घाटमाता परिसर असेल नाशिकचे चांदवड मालेगाव काही भाग वगळता इथेही काही ठिकाणी चांगला पाऊस आहे पहिल्यापासून आहे तर अशा भागांना अजून पाच सहा दिवस तो परिशान करणारच आहे आता राहिली गोष्ट आहे धुळे नंदुरबार शहाद्याची यांना उद्यापासून काही दहा पाच दहा पाच जे काही भाग राहिले असतील यांना चांगल्या पद्धतीनं तो कव्हर करणार आहे त्यामुळे काळजी उद्यापासून तुमची संपत्ती आहे भोकरदर जाफराबाद यांना काही ठिकाणी खूपच चांगला झाला तर काही ठिकाणी मध्यम पाऊस झालेला आहे यांना उद्या सुद्धा खूप चांगला पाऊस आहे जळगावच्या सर्व तालुक्यांना बुलढाण बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना शक्यतो संपूर्ण गावांना उद्याच तो कव्हर करेल म्हणजे सात जुलैला कव्हर करेल वाशिम हिंगोलीला दोन तीन दिवसामध्ये परेशानही करू शकतो अशी कंडिशन आहे त्यानंतर नांदेड जिल्हा हिंगोली चंद्रपूर गोंदिया यवतमाळ हिंगळघाट वर्धा यांना एक तास दोन तासाचा थोडा गॅप मिळत मिळत भाग कंडिशन अशी आहे की दुपारी काही का भाग आणि संध्याकाळी काही भाग पण त्यांना येत्या चोवीस तासामध्ये तर काही ठिकाणी नऊ तारखेपर्यंत परत परत तो कव्हर करत राहणार आहे थोडंफार परेशान देखील करणार आहे आता सध्याची जर कंडिशन आपण पाहिली आता राहिला आहे प्रामुख्याने बीड जिल्हा लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा हा उद्यापासून सात जुलैपासून तो घेणार आहे त्यामुळे लातूरचे जवळपास एखाद्या तालुक्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पडेल पण बऱ्याच ठिकाणी उद्याचा पाऊस हा सुरू होतोय आणि इतक्यातही घाबरले जाऊ नका पाऊस हा खूपच दिवस चालणार आहे जवळपास दहाही तारीख पर्यंत चालू शकतो नांदेडला आज रात्री सुद्धा पहाटेपर्यंत सक्रिय होणार आहे त्यामुळे नांदेडची जी काही चिंता आहे ती पूर्णप मिटणार आहे पाऊस आज सक्रिय झाला आहे तीन दिवस हा लो प्रेशर जो काही बंगालच्या चोप आला आहे तो चांगल्या पद्धतीने ना भिडून असणार आहे आता अहिल्या देवीनगर परिसराबद्दल आणि जे काही पंढरपूर वगैरे जे काही भाग आहे याबद्दल स्पष्ट बोलूयात अहिल्या देवीनगर परिसराच्या काही भागांमधले व्हिडिओ आले तर तरी शेतकरी नाही म्हणतात आमच्याकडे थेंब नाहीये तर काळजी करू नका तरी सुद्धा उद्याची तारीख पोषक आहे पण अहिल्या देवीनगर परिसर धाराशिव आणि बीडच्या पश्चिम भागांना मी अजूनही सांगतोय पाऊस सगळीकडे तो होईल पण सर्व दूरचा अंदाज मी तुम्हाला देत नाही आहे कारण की तुम्ही दम खात नाही डायरेक्टली वाईट आहे त्यामुळे तुमच्या भागामध्ये अंदाज सांगण्याची हिंमत राहिली नाहीये पण तरी सुद्धा तुमच्या वरती पर्जन्य कृपा ही चांगली राहणार आहे हा अंदाज तुम्हाला ह्या तीन दिवसाचा असणार आहे जवळपास काही झाली सात जुलैची म्हणजे उद्याची कंडिशन त्यानंतर मंगळवार कुठे कवर करणार आहे मंगळवार विदर्भामध्ये जळगाव परिसर नागपूर परिसर चंद्रपूर गोंदिया परिसर हा खूपच चांगल्या पद्धतीनं पाऊस हा बरसणार आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर वगैरे भाग म्हणजे पुन्हा उद उद्या जे आहेत ते परवदेशी सुद्धा आहे त्यामध्ये समावेश होतो आहे अहिल्या देवीनगर परिसर सुद्धा धाराशिवचा सुद्धा त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पोषक आहे विदर्भामध्ये बऱ्याच भागांना ते रिमझिम पावसाचा अंदाज आहे काही ठिकाणी मुसळधार देखील सरी कोसळणार आहे त्यानंतर अहिल्या देवी नगर परिसरातल्या भागांचे वारे आपण सांगितले अकरा आणि बारा जुलैच्या दरम्यान ते कमी होतील पण याच अकरा आणि बारा जुलैच्या हे अगोदर नऊ तारीख त्यांना आज मी देण्याचा प्रयत्न करतोय सर्वदूर पाऊस नाहीये पण बऱ्याच ठिकाणी पेंडवणीपासून ते चांगल्या पावसापर्यंत अहिल्या देवीनगरच्या सर्व तालुक्यांमध्ये बऱ्यापैकी फायदा हा नऊ तारखेपर्यंत होऊ शकतो एकंदरीत कंडिशन अशी आहे तर नांदेड जिल्ह्याची आणि सोलापूरची परिस्थिती पाहिली वारं खूप आहे मध्यमही चांगला पडणार आहे आणि विशेषतः ह्या वाऱ्यामधनं थोडा दिलासा मिळेल आणि दुसरं लो प्रेशर बनेपर्यंत काही भागांना वापसा होणार नाही तो भाग म्हणजे नाशिक क्षेत्रातला काही भाग असेल विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांचा तो भाग असेल मराठवाड्यामध्ये चार पाच दिवसानंतर पुन्हा वापसा होऊ शकते अशी कंडिशन आहे पण एकंदरीत पावसाचं जे चित्र आहे नऊ जुलैपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं आहे आता जवळपास आपण थोडक्यामध्ये अंदाज सांगूयात तर उद्या जालना बीड छत्रपती संभाजीनगर परभणी नांदेड हिंगोली सोलापूर पट्ट्यापर्यंत धाराशिव परिसर आहे त्यानंतर अहिल्या देवीनगरचा समावेश बऱ्यापैकी आहे छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना आहे जळगाव धुळे नंदुरबार शहादार नाशिक क्षेत्र पूर्ण आहे त्याचबरोबर नागपूर चंद्रपूर गोंदिया अतिमुसळधार ठिकाणी बऱ्यापैकी पावसाची नोंद होणार आहे आणि एक्क्याण्णव टक्क्याची व्याप्ती जी आहे ती विदर्भासाठी असेल मराठवाड्यासाठी ऐंशी टक्क्याची व्याप्ती आहे पण तो खूप चांगल्या पद्धतीनं घेणार आहे तर अशा प्रकारचा सर्व कंडिशन आहे जय शिवराय धन्यवाद